सर्वश्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेला तसंच लोकशाहीवरच्या देशवासियांच्या विश्वासाला आहे.
एकीकडे दिल्लीतली दृश्य बघतोय, दुसरीकडे पुण्यातली उपमुख्यमंत्री ajit pawar बोलतायत.
देशाने केलेल्या गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये शेती, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, सहकार, विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधन, कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती, सामाजिक सुधारणा अशा क्षेत्रातील उल्लेखनीय प्रगती केली. या प्रगतीचं श्रेय पंच्याहत्तर वर्षाच्या काळात देशाच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, औद्योगिक, आर्थिक क्षेत्रातल्या नेतृत्वानं जी मेहनत घेतली, कार्यकर्त्यांनी जी साथ दिली, त्यांच्या त्या मेहनतीला आहे. काल प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकारच्या तर्फे पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आले. आपल्या राज्यातून माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब यांना मरणोत्तर, गायक पंकज उधास यांना मरणोत्तर, निर्देशक अभिनेता शेखर कपूर यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर केले. अभिनेते अशोक सराफ, गायिका अश्विनी भिडे देशपांडे, निसर्ग अभ्यासक मारुती चितमपल्ली, वन संवर्धन चैत्राम पवार, होमिओपॅथी डॉक्टर विलास डांगरे, गायिका जसविंदर नरुला, बासरीवादक रोणू मजुमदार, चित्रकार वासुदेव कामत, सुलेख सुलेखनकार अच्युत पालव, बँकर अरुंधती भट्टाचार्य, कृषी क्षेत्रातील कामगिरीबद्दल सुभाष हेतुलाल शर्मा या मान्यवरांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. या मान्यवरांना मिळालेला पद्म पुरस्कार हे महाराष्ट्राच्या राजकीय, संस्कृती, कला समृद्धीचा गौरव आहे. केंद्र सरकारकडून पद्मभू पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री पुरस्कार मिळालेल्या देशातल्या, राज्यातल्या सर्व मान्यवर पुरस्कार विजेत्यांचं मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो. राज्याच्याही वतीनं करतो, Pune जिल्ह्याच्या वतीनं पण करतो. या सर्वांनी समाजाच्या जडणघडणीत दिलेल्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. त्यांना तसंच त्यांच्या कुटुंबियांना प्रजासत्ताकच्या मनापासून शुभेच्छा देतो. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला काल केंद्रीय गृह मंत्रालयानं पोलीस आणि अग्निशमक पदक जाहीर केलेल्या आपल्या अधिकारी आणि जवान बांधवांचं पण मी अभिनंदन करतो. हे पुरस्कार म्हणजे राज्याच्या संपूर्ण पोलीस आणि अग्निशमन दलाच्या कार्याचा गौरव आहे असं मी मानतो. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला सेवा आणि शौर्य पदक जाहीर झाले आहेत. देशाचं संरक्षण सेवेत राहून महाराष्ट्राचा गौरव वाढवणाऱ्या या अधिकाऱ्यांचं देखील मी अभिनंदन करतो. केंद्र सरकारकडून दिल्या जाणाऱ्या प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल शौर्य पुरस्कार विजेत्या मुलांचं, मुलींचं, पालकांचं, शिक्षकांचं, नातेवाईकांचं, मार्गदर्शकांचंही आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं अभिनंदन करतो. राष्ट्रीय राज्य स्तरावर राष्ट्रीय आणि तसंच राज्य स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी, खेळाडू, कलावंत, विद्यार्थी, युवक, युवती, सजग नागरिकांचा आज प्रजासत्ताक दिनी या ठिकाणी सत्कार करण्यात आला. ज्या अधिकारी कर्मचारी बांधवांना, मान्यवरांना आज उत्कृष्ट कामगिरीबद्दल गौरवण्यात आलेलं आहे, त्यांचा हा प्राथमिक सत्कार आहे, याची जाणीव त्यांनी त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. आज या ठिकाणी मला एक गोष्ट पुणेकरांना जरूर सांगायची, आपल्याकडे सध्या जी बी एस ह्या प्रकारचा आजार आलेला आहे, रुग्णांच्या संख्येत वाढ होतीये. Pune महानगरपालिकेनं आपल्या इथं कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये तिथल्या सगळ्या पेशंट लोकांची व्यवस्था केलेली आहे. बिल मोठ्या प्रमाणावर येत आहे, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये नागरिकांना आर्थिक ताण पडू नये म्हणून महानगरपालिकेला तशा सूचना दिलेल्या आहेत आणि आयुक्तांनी कमला नेहरू हॉस्पिटलला तिथं व्यवस्था केलेली आहे. पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये आपण वायसीएमला ही सगळी व्यवस्था केलेली आहे. जसं कोरोनाच्या काळामधलं संकट आपण वेळीच ओळखून उपाययोजना केलेल्या होत्या, तसं हेही एक आजाराचं नवं संकट आपल्यावर आलेलं आहे. रुग्णांची वाढ होतीये आणि ते त्याच्यातनं घाबरून जाऊ नका. त्या संदर्भामध्ये संपूर्णपणे माहिती आरोग्य विभागाने दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं, सर्वांचं, आरोग्यमंत्र्यांचं तिथं बारकाईनं लक्ष आहे. अधिकाऱ्यांना, डॉक्टरांना पण योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. राज्याच्या या प्रगतीमध्ये तुम्हा सर्वांचं आणि राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीचं योगदान आहे, याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी, देशाच्या प्रजासत्ताक रक्षणासाठी, देशाचं सार्वभौमत्व टिकवण्यासाठी ज्या वीरांनी बलिदान दिलं, ज्या वीरांनी त्याग केला, त्या वीरांना, देशाच्या वीर सुपुत्रांना पुन्हा एकदा अभिवादन करतो. आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या आणि तसंच नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काळ्या कुट्ट काळोखा.